बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागानं आता बीड जिल्ह्यासाठी एक नव्हे, दोन नव्हे तर 18 ज्या काही अंबुलन्स आहेत त्या बीड जिल्ह्यामध्ये दाखल झालेल्या आहेत. आपण पाहू शकतो, ह्या जिल्हा परिषदच्या आवारामध्ये ह्या अत्याधुनिक रुग्णांना आणि नातेवाईकांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागानं आता या 18 गाड्या जिल्हा परिषदच्या आवारामध्ये उभ्या आहेत. जिल्हा परिषद DHO विभाग म्हणजे जिल्हा आरोग्य विभागाअंतर्गत जे काही PC आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, त्या आरोग्य केंद्राला ह्या गाड्या आता दिल्या जाणार आहेत. जिल्हा रुग्णालयाच्या साईडला 3 गाड्या देण्यात आल्या तर जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या साईडला 15 गाड्या देण्यात आलेल्या आहेत. ह्या गाड्या महाराष्ट्र शासनाकडनं बीड जिल्ह्यामध्ये आलेल्या पाहायला मिळत आहेत. एकूण महाराष्ट्रामध्ये 700 गाड्यांचा ताफा हा दाखल झाला आहे आरोग्य विभागाच्या या विभागामध्ये. त्याच 700 गाड्यातून 18 गाड्या ह्या बीड जिल्ह्याच्या आरोग्यसेवेमध्ये उद्यापासून नक्कीच धावणार आहेत. त्यामुळं बीड जिल्ह्यातील रुग्ण नातेवाईक असतील त्यांना नक्की मोठा दिलासा आरोग्य विभागाच्या मार्फत रुग्ण नातेवाईकांना देण्यात आलेला आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.